शहादा येथील तहसील कार्यालयाजवळ असलेल्या भेंडवा नाल्यात सहा महिन्याचा बाळ वाहून गेल्याने त्याचा मृत्यू. याबाबत सविस्तर माहिती अशी की सध्या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, सारंगखेडा, दोंडाईचा या परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली असून या पाण्यात शहादा येथील तहसील कार्यालयाजवळ असलेल्या भेंडवा नाल्यात एका सहा महिन्याच्या बालक वाहून गेल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. यावेळी मनोज भील नामक युवक आपल्या पत्नीसह सहा महिन्याच्या बालकास मोटरसायकलीने घरी घेऊन जात असताना हा दुर्दैवी अपघात घडला असून फरशी पुलावरून जात असताना अचानक पाण्याचे प्रवाह वाढल्यामुळे मनोज भील या इसमाच्या मोटरसायकलीवरील ताबा सुटल्याने पत्नी खाली पडली, तर पत्नीच्या हातात असलेले सहा महिन्याच्या बाळ या भेंडवा नाल्यात वाहून गेल्याचा प्रकार समोर आला आहे. यावेळी आई वडिलांकडून सहा महिन्याच्या बाळाला शोधण्याचे खूप प्रयत्न केले गेले, मात्र ते दोघेही अपयशी ठरले. तर घटनेच्या दुसऱ्या दिवशी नाल्यात असलेल्या काटेरी झुडपांमध्ये बाळाचे शव अडकून आढळून आले आहे. बाळाच्या शवाला आईने छातीशी लावून एकच आक्रोश केला. Aamcha Maharashtra न्यूजसाठी सईद शाह, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.